नमस्कार नमस्कार नमस्कार. स्वागत आहे तुमच्या माझ्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे जाऊया गप्पांच्या गावा. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
वा वा.
तर रसिक हो, आज आपल्याकडे येणार आहेत झुंजारराव इंडस्ट्रीजच्या मालकीण विशाखाताई झुंजारराव. जोरदार टाळी त्यांचं स्वागत करूया. ऑपिंगो,
काय?
सॉरी सॉरी, अशीच एक माझी मैत्रीण आहे, सेम अशी आहे.
Shut up.
नाही नाही, सॉरी, मला तीच आली. Sorry sorry, please please get yourself a commode, please, yes,
Nonsense. काय?
please get yourself commode.
एक मिनिट, आल्या आल्या पाहुण्यांना कमोड कसं कोणी ऑफर करेल? It is not like that.
मग
Please get yourself accommodated असं म्हणतात.
या या या, please please have हे हे तुम्ही एवढ्या छोट्याशा कार्यक्रमात इथे आलेले आहात, तुम्ही बसलात, आभार आहे तुमचं.
Please, yeah, thank you, thank you, thank you, thank you.
बाकीच्यांनी सगळ्यांनी तिकडे बसा.
इथे बाकीचं कोण आहे? मी एकटीच आहे इकडे.
अरे बापरे, मला वाटलं अख्खा ग्रुप आला. सॉरी सॉरी, तुम्ही आलात ना 30-40 जण एकदम आल्यासारखं वाटलं. सॉरी सॉरी, खरंच खरंच व्हेरी सॉरी.
जरा असेच थांबा, खाली बघा, खाली बघा ना. Yeah, it's fine now. Yeah, काही नाही, जरा आरशात बघून घेते.
काय करताय?
काय काय झालं?
ओ हो, हो, हो.
अरे वा, पडदा टाकला का
कुठे?
आरशावर?
हे हे
हा हा हा, काय होतंय
ते काय नाही, ते आपलं ते असं आपल्या बरोबर असतं, अनेक वर्ष आहे ते आपल्या बरोबर.
हे?
ए बाबा, मावशी आली हा, मुलाखत बघायची आता.
हे हॅलो, प्लीज आपण जरा इंटरव्ह्यूला सुरुवात करूया का? I don't have that much time for this crap.
मोठी नाही, मोठी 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 स्वप्न सामान्य माणसांनी बघावीत असं तुम्ही आजभर सगळ्यांना सांगत आलेला आहात.
हा, प्लीज. येस,
नाही, अगदीच बरोबर आहे. रसिको, यांच्या चेहऱ्याकडे बघून अजिबात वाटत नाहीत किंवा ते अशा वाटतात की बाबा यांचं एखादं बिर्याणी सेंटर असावं असं वाटतं आपल्याला, असं आपल्याला वाटतं, पण तसं नाही आहे, तसं नाही आहे. या अतिशय मोठ्या अशा उद्योजिका आहेत आणि नुकताच नुकताच यांना the best interval of the year हा पुरस्कार मिळालेला आहे.
एक minute, come again, what is that?
Best interval of the year.
नाही नाही, एक Minute, interval असं नाही, अँट्रप्रेन्युअर असा पुरस्कार आहे.
हा काय ते, हा तो ते हे you have हे, हा हा नाही नाही, ते मिळालेलं आहे बाबा.
अँट्रप्रेन्युअर. नका नका बघू. नाही, अहो काय चाललंय तुमचं हे?
कॉंग्रॅट्स कर, कॉंग्रॅच्युलेशन. नाही नाही नाही, हे कॉंग्रॅट्स केलं त्यांनी.
Rubbish, please behave yourself.
नाही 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 नाही, पण पुरस्कार हा प्रत्येकालाच हवा असतो, कुणाला पुरस्कार नको असतो.
What is going on? Thank you.
गेल्या वर्षी मला पुरस्कार मिळाला आमच्या सोसायटीत, गणपतीची वर्गणी होती, ती घेऊन मी पळून गेलो, त्यामुळे मग बेस्ट मल्ल्या हा पुरस्कार मल्ल्या मिळाला.
Yeah, बर, वा दादा. साधारणतः कोणत्या गोष्टीची लाज बाळगावी हे कळायला हवं माणसाला.
That's wife,
Wife, wife,
that's life, that's life.
it's life, life, wife काय वाईफ.
हा या, that's life. आपण आता तुमच्याकडे वळूया, मुलाखतीकडे वळूया.
हो हां, thank you.
आज तुम्ही एवढ्या तरुण वयात एक मोठं इंटरनॅशनल एअरपोर्ट आहात.
हो, इंटरनॅशनल एअरपोर्ट नाहीये मी. Come on, it's entrepreneur.
Oh my God, तो शब्द फार कठीण आहे हो.
नका नका ना बोलू.
असं काय तुमचा मान आहे तो, त्यामुळे
नाही नाही, मान कापली जाते माझी. नका बोलू हा शब्द, प्लीज don't try.
हा, हरकत नाही.
हा, आपलं मराठीत बोला, आपलं आपलं जे आपल्याला जमतं ते.
हा हा, येस येस. नाही नाही, तुम्ही आज या स्थानाला तुम्ही पोचलेला आहात, तर इथपर्यंत ही जी वाटचाल आहे ती बाबा कशी झाली?
हा हा, Thank God.
हा हो रे, इथे नाही नाही, इथे होता वेगळंच दिसत होतो त्याला, इथे असं केलं त्याला.
कसं आहे, अहो थांबा ना, बोलते मी अजून.
बाकी
तर मी माझ्या पप्पांमुळे इथपर्यंत पोहोचलेली.
वा वा वा,
म्हणजे माझे पप्पा वॉज माय इन्स्पिरेशन. म्हणजे मी त्यांना खूप फॉलो केलेलं आहे.
हो हो हो,
माझे पप्पा, मला अजून आठवतं की लहानपणी मला पप्पा त्यांच्या गावी घेऊन जायचे.
वा वा वा.
माझ्या पप्पांचं गाव फार छान होतं. माझ्या पप्पांच्या गावी लाल माती होती.
एक सेकंड, कार्यक्रमाचं नाव जाऊया गप्पांच्या गावा आहे, जाऊया पप्पांच्या गावा नाही आहे.
आणि
त्यामुळे तुम्ही स्वतःची लाल माती जी काय आहे ती दाखवा, पप्पांची लाल माती आम्हाला सांगू नका आम्हाला.
please don't you ever cross your limits. हा प्लीज, मध्ये मध्ये बोलू नका प्लीज.
ओके, तुझं काय आहे? एक मिनिट जरा. नको जाऊ त्याच्या बरोबर, गौरव बरोबर खेळायला. कळत नाही का तुला? याची संगत कळत नाही हो, कुणाबरोबर जायचं कुणाबरोबर नाही ते.
गप्प बसावं. काय चाललंय तुमचं?
नाही, हे जस्ट याला सांगतोय मी. इथे बस रे बाबा, बस बस बस. हा बोला.
तर माझ्या पप्पांमुळे मी इथपर्यंत पोहोचलेली आहे.
ठीक आहे ना, तेल बिल काही घालत नाही.
अहो काय चाललंय तुमचं?
नाही नाही, हा बोला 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 बोला. हा
तर माझ्या बाबांनी ना कायम, माझ्या पप्पांनी मला कायम सल्ला दिला की बाळा तू मेहनत कर.
हे घे ना, तू घे ना,
हे काय करताय तुम्ही मगापासून?
बिस्किट देतो म्हणजे गप्प बसतो हा, बाकी काही नाही त्याचं. हा दे.
तर माझ्या पप्पांनी मला सांगितलं की बाबा तू सतत कायम मेहनत कर. काय चाललंय तुमचं? Are you watching a film? तुम्ही मध्ये मध्ये खाताय काय? तुम्ही अँकर आहात ना, ती बाई खाते मध्ये मध्ये.
त्याला नको होतं, इथून काढलं त्यांनी म्हणून मी खाल्लं, फुकट झालं नको म्हणून, बाकी काही नाही. हा तुमच्या बिस्किटाबद्दल तुम्ही सांगत, हे पप्पांबद्दल तुम्ही सांगत होता.
प्लीज तुम्ही मध्ये मध्ये बोलू नका प्लीज.
नाही,
तर माझ्या पप्पांनी मला कायम सल्ला दिला की बाबा कायम तुझा वीक तुझ्या बरोबर ठेवत जा.
चल चल,
तुम्ही ना मला खूप त्रास देता तुम्ही, प्लीज इंटरव्ह्यू प्रॉपरली घ्या.
या या.
तर माझ्या पप्पांनी मला कायम सांगितलं की बाबा मेहनत कर, यश कायम तुझ्या मागे लगेच धावेल.
क्या बात आहे, क्या बात आहे. यश लगेच धावेल असे सल्ले कोण देतो मला सांगा.
म्हणजे
मला ह्या क्षणाला असं वाटतंय तुमचा पप्पा घ्यावा.
काय?
माझा पप्पा रागीट आहे ना, म्हणून तुमचा पप्पा माझा पप्पा म्हणून घ्यावा असं मला म्हणायचं.
नाही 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 नाही.
तुम्हाला काय वाटलं पप्पा म्हणजे?
कठीण आहे.
इकडे बघ रे, कठीण नाहीये, दाखवतो मी तुला.
काय चाललंय तुमचं?
बस रे, मला करतोस तू? हं?
का किती घाणेरडे आहात तुम्ही.
नाही नाही, हरकत हरकत नाही.
तुमचं काय चाललंय त्या तुमच्या मुलाशी? काय करताय तुम्ही?
नाही नाही, ते आमच्या जन्माजन्मांनीचं नातं आहे, त्याचं काय टेन्शन घेऊ
नाही, ते इथे नका तुम्ही दाखवू. तुमची विणू या अतूट नाती इथे नका विणू.
नाही. नाही नाही, तसं.
हा हा
हा. तर मला तुम्हाला असं विचारायचं की पप्पाने तुमच्या हा जो संदेश तुम्हाला दिला, सल्ला दिला, तो तुम्ही ऐकलात, चला पुढे काय केलं यार तुम्ही?
हा हा, ऑफकोर्स सांगते. म्हणजे काय झालं, पप्पांनी, मी कायम माझ्या पप्पांना फॉलो केलं. पप्पांनी मला सांगितलं की बाळा अजिबात मेहनत करायचं सोडू नको. त्यामुळे वयाच्या 15व्या वर्षी हा माझ्याच नाक्याजवळ माझं स्वतःचं पोळीभाजी केंद्र मी पहिल्यांदा सुरू केलं.
क्या बात आहे, क्या बात आहे.
हां, आणि मग त्यावेळेस काय झालं, खूप जण मला हसले.
का तिकडे तुम्ही स्किट करायचा? हसले जनरल हसू नका, हसू नका ना तुम्ही यार, तुम्ही इकडे बघा ना.
थोडं स्किटच्या पुढे जाणं, थोडं. हां, हसले म्हणजे काय झालं, त्यांनी सगळ्यांनी मला कमी लेखलं, पण मी सुद्धा त्यांना सगळ्यांना पुरून उरले.
ओ अच्छा अच्छा, तसं. अरे
मी ठरवलं की बाबा मी ठरवलं हे, त्याच्यामुळे मी अजिबात लक्षात दिलं नाही. त्यामुळे आज स्वबळावर, स्वकर्तृत्वावर माझ्या स्वतःच्या 4 देशामध्ये वेगवेगळे फूड जॉईंट्स मी ओपन केलेत.
खेळायचंय का तुला? ये. चक्कर येईल, हळू चक्कर येईल. हरकत नाही, हरकत नाही.
हे झालं तुमचं हे सगळं करून?
हो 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 हो. तर आज तुम्ही एक यशस्वी आंतरदेशीय पत्र झालेला आहात.
आंतरदेशीय पत्र नाहीये हो, आंतरदेशीय पत्र नाहीये ते. एंटरप्रेन्योर, एंटरप्रेन्योर,
हा? हा, ते तुम्ही आज एक यशस्वी एंटर the dragon आहात.
enter the dragon नाहीये मी.
काय आहे ते? काय आहे शब्द तो?
शट अप.
अरे यार,
एंटरप्रेन्योर असा शब्द आहे का? का नाही, तुम्ही का असं वागता मुळात?
अरे यार, तुम्ही एवढं कठीण का झालात यार?
का वागता तुम्ही असं कठीण? आ? मागे ती गायिका आली होती इथे, वालीद वालीद म्हणून तुम्ही तिला इतकं छळलं, तिने बिचारा गाणं वाळीत टाकलो. काय आहात तुम्ही? ॲस्टॉनिशिंग हा शब्द का लिहिला तुम्ही? जो ना तुम्हाला बोलता आला ना मला बोलता आला. ते समोर बसलेले जज सांगायला लागले, सम्या हे ॲस्टॉनिशिंग असतं रे काहीतरी असं. का लिहिता का? मुळात जिभेला घड्या पडतील असे शब्द का लिहिता तुम्ही? या अंगावर घड्या पडल्या त्या बास नाही ग.
पण हे मला आलं पाहिजे हे नाही मला,
नाही नका, तुम्हाला सगळ्या गोष्टी आपल्या आल्यालाच पाहिजे असं काही नाहीये.
पण हे मला लाज वाटते माझी, मला हे काय येत नाहीये.
खरं तर ती वाटायला हवी.
हो, एकदा शब्द सांगा काय आहे तो.
एंटरप्रेन्योर
ए चक्री घे रे माझी. Entrepreneur, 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 नीट कर.
काय करू या माणस?
हा, Entrepreneur, entrepreneur, entrepreneur. Okay, आज तुम्ही एक यशस्वी अँड्रे अगासी आहात. काय
<laughs> थोबाड फोडेन मी तुम.
अरे बापरे, विनोद एकदम अँड्रे अंगाशी आला.
हे घे. इतके मॅड आहात तुम्ही खरंच.
नाही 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 नाही, मला तुम्हाला एवढंच सांगायचंय, आज तुम्ही एवढे ते हे आहात, मोठ्या हे आहात, तर आता आपण सगळे प्रश्न झालेले आहेत.
क्रॉकपीट.
जवळजवळ 12.5 तास आपण हा प्रश्नांचा कार्यक्रम अतिशय मंत्रमुग्ध होऊन ऐकतोय. आता आपण वळणार आहोत मनोरंजनाच्या कार्यक्रमाकडे.
हे काय रंजन कुठलं आलं मध्ये? इंटरव्ह्यू चालू आहे ना.
नाही, ॲक्च्युली मी मेन कार्यक्रम माझा तोच आहे, तो चालत नव्हता म्हणून मी मागे पुढे असे मुलाखत ठेवायला लागलो. म्हणजे तुमच्या ओळखीचे 4-5 लोक येतात, गर्दी होते जराशी. तर आपण आता वळूया. इकडे बसायचं हां बाळा, इथून बघायचं.
हा बसला बसला तू.
हा, एकदा जोरदार टाळ्या माझ्यासाठी झाल्या पाहिजेत. सादर होत आहे मनोरंजनाचा कार्यक्रम. आता मी काय वाजवतोय ते ओळखा, ओळखा.
सॉरी, काय वाजवलं तुम्ही?
मैं हूँ क्राइम मास्टर गोगो, आंखें निकाल कर गोटिया खेलूंगा. आता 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 दुसरा, आता दुसरा. हे बघा, हे बघा, नीट ऐका. हे बघा,
काय आहे
मैं तेजा हूँ, मार्क इधर है. खतरनाक. आता हे जर तुम्ही नाही ओळखलात ना तर तुमचे वांदे. नीट नीट बघा, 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 हा बघा, बघा तुम्ही बघा, आता हे ओळखत प्लीज.
माझे वांदे? बर. बापरे बापरे.
सोनी मराठी विणूया अतूट नाती. तुम्ही हा हा अरे बसा ना, अरे एवढं काय तर, हा हा घ्या, हे दुसरं पण घ्या.
एक एक मिनिट, एक एक मिनिट. हे हे
हा परत एकदा, परत एकदा ऐकवा. हा
हे
नाही नाही, हे काय?
समीर चौघुले तू मर,
हा
तू मर ना समीर चौघुले, मर ना, मर. मरत का नाहीस? हे काय, हे कसलं कसलं रंजन आहे हे? हे काय आहे? हे कसली कसली वाद्य ही? नॉनसेन्स.
प्लीज प्लीज बसा, बसा तुम्ही, बसा बसा.
काय म्हणाला, काय म्हणाला?
तर तुम्ही जो मनोरंजनात्मक कार्यक्रमाला भरघोस प्रतिसाद दिलात, त्यानंतर पुन्हा आपल्या रटाळ मुलाखतीकडे वळूया.
Shut up.
हो, तर या, तर आज ह्या ज्या एंटरप्रेन्योर इकडे शियार यार बाई, oh my God, हो, I am so sorry यार.
Mind your tongue. ए, अरे बरोबर बोललात तुम्ही. Congratulation, congratulation. Good good, go ahead.
हा, तर आज ह्या मोठ्या हा एंटरप्रेन्योर बनून इकडे आलेल्या आहेत.
Entrepreneur.
तर तुम्हाला जो पुरस्कार मिळालेला आहे the best हे एंटरप्रेन्योर, तो काय काय स्वरूप काय त्याचं?
हां हां, स्वरूप म्हणजे मला एक प्रमाणपत्र मिळालं जे मी फार जीवापाड जपलंय आणि कुठल्याही बक्षिसापेक्षा हे सगळ्यात थोर बक्षीस आहे माझ्या.
वा वा वा, क्या बात आहे. ओ my God, म्हणजे तुम्ही इथे आणलेलं आहे.
Of course.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मॅडमसाठी.
या,
एवढ्या छोट्याशा गावात त्यांनी स्वतःचं प्रमाणपत्र आणलेलं आहे.
हे आहे आहे, please please.
आम्हाला दाखवू शकतो मी सगळ्यांना. हे प्रमाणपत्र आहे जे त्यांना मिळालेलं आहे.
Thank you. Yes,
हे अतिशय भाग्याची अशी गोष्ट आहे. आम्हाला अख्ख्या महाराष्ट्राला अभिमान वाटावा अशीच ही गोष्ट आहे.
thank you, thank you so
खरंच हे तुम्ही ना जबरदस्त हे काम केलेलं आहे. तर असा आपला कार्यक्रम आता झालेला आहे. एकदा जोरदार टाळ्या मॅडमसाठी झाला पाहिजेत.
thank you,
हा, छान झाला कार्यक्रम.
thank you so much. खूप बरं वाटलं आणि एकदाच तुमचं सगळे संपलं ना, खरंच बरं वाटलं.
अरे पण नाही नाही, मुद्दा तो नाही आहे.
हे हे
नाही नाही, मुद्दा कसा आहे माहित, असं तोंड असं केलं नाही, नुसतंच हे केलं रे.
काय करताय तुम्ही? How crazy you are. काय चाललंय तुमचं?
नाही नाही, सॉरी सॉरी, तसा काही प्रॉब्लेम नाही आहे.
ते नीट पुसा जरा असं व्यवस्थित.
नाही नाही, पण मला हे कार्यक्रम आपला नीट झाला ना ते मला फार बरं वाटलं. म्हणजे त्याचा मुद्दाच नाही आहे.
नाही, बरं केलं. मलाही फार तुम्ही, हां हां, नाही पण त्या बाईला तुम्ही खूप छळलं आणि हे मला अजिबात आवडलेलं नाही.
आणि तुम्हाला माहिती आहे का, गेल्या वर्षी ते वालिदवाले आलेले ना, त्यांनी मला काहीच असं प्रॉब्लेम केला नव्हता. म्हणजे तो माझा व्यवस्थितच झाला ना. अरे पण मुद्दा तो नाहीच आहे ना.
हे त्या बाईला तुम्ही इतकं इतकं
नाही नाही नाही, तुमचं हे जे आहे ना, हे सर्टिफिकेट तुम्ही घ्या बाबा जवळ, म्हणजे माझ्या हातात नको ते सर्टिफिकेट.
एक मिनिट, अरे या सर्टिफिकेटचा चोळा केलास तू माणसा. हे काय केलंस तू?
हे
अरे हे मी जीवापाड जपलं होतं रे, त्याने तू काय केलं तू हे?
हे जस्ट एक थोडंसं हे झालेलं आहे, मी छापून देतो, झेरॉक्स काढून देतो.
तू मर ना. नाही, तू मर ना. You dirty scoundrel, you moron.
Moran नाही, I am pink आहे थोडंसं. हे बघ, हे बघ.
Pink कसला? मला कौतुक सांगतो पिंकचं. फुटलं बाई तुझ्या तोंडावर नालायका.
तुला सांगतो.